पाटील पाटील यांच्या विरोधात विरोधात या आज तर आंदोलन भोकरदान करून त्यांना एक विशरा दिला की हे आंदोलन आमचं आज शांततेनं होतं कोणताही उद्रेक पद्धतीने आम्ही आंदोलन करत कर नाही कारण आमचा संघर्ष होता मनोज पाटला जे आम्हाला शिकवण आहे की शांततेच्या पद्धतीने आंदोलन करायचं म्हणून आम्ही आज या आरामपुरांना इशारा दिला आम्हाला तर असं वाटतं की हे मराठा असून मराठा आरक्षणाच्या विरोधात का बोलता आज आम्ही यांना एक विशारा दिला यानंतर जर का आमच्या मनोज पाटला विरोधात बोलण्याचं यांनी काम केलं तर यांना ज्या ठिकाणी महाराष्ट्रात फिरणं सुद्धा आम्ही मराठा समाज सकल महाराष्ट्रातला यांना कुठं फिरू देणार नाही अशी यांना आता परत एकदा आव्हान करतो की यानंतर आपल्या मराठा समाजाच्या विरोधात कोणत्याही हरामखोर या हरामखोरी या पक्षाला चाटणारे लोक बारा बारा महिन्याला पक्ष बदलणारे लोक जर आम आम का आमच्या मनोज पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलत असाल आणि आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषय तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला जातीचे असून तुम्ही जातीचे नाही येत पहिले तुम्ही डी एन ए जास्ती करायला पाहिजे मनोज पाटील आपल्या मराठासाठी गौरगरीब लेकरांसाठी हा संघर्ष त्यांनी उभा केला आणि ते लढू लागले आपल्या गरीब मराठा समाजासाठी आमचा सकल मराठा समाज भोकरदान तालुक्याच्या वतीनं मनोज पाटलाची जी, जी मागणी आहे त्या मागणीला आमचा मोठ्या पद्धतीनं पाठिंबा आहे जय शिवराय जय शिवराय